आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. इस्टेट एजंटचा निर्घृण खून करणाऱ्या चौघांना हवेली पोलिसांनी 24 तासाच्या आत केले जेरबंद. भागीदाराकडून फ्लॅटचे कर्ज वापरण्यास घेऊन घेतलेल्या कर्जाची परतफेड न करता त्याचाच खून करून अशी उपकाराची परतफेड केल्याचा प्रकार समोर आलाय. हवेली पोलिसांनी सतीश थोपटे याचा खून करणाऱ्या चौघांना अटक केली आहे. जीवन उर्फ बाळा शैलेश जगताप, वयवर्ष 27, भंडारी हॉटेलच्या मागे दत्तवाडी. अक्षय उर्फ बाबू बालाजी शेलार, वयवर्ष 24, राहणार शिवरे, तालुका भोर. साहेल उर्फ फुक्या साजिद अली जोरा, वयवर्ष 19, राहणार शिवरे बस स्टँड शेजारी भोर. देविदास उर्फ देवा लक्ष्मण तांबट, वयवर्ष 20, राहणार कांजळे तांबटआळी, तालुका भोर असे अटक केलेल्यांची नावे आहेत. सतीश सुदाम थोपटे, वयवर्ष 37, राहणार सुशीला पार्क कोल्हेवाडी असं खून झालेल्याचं नाव आहे. याबाबत अनिता सतीश थोपटे, वयवर्ष 31, राहणार सुशीला पार्क कोल्हेवाडी खडकवासला यांनी हवेली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सतीश थोपटे आणि भाऊसाहेब सदाशिव किवळे, राहणार धायरी फाटा यांचा भागीदारीत जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय होता. सतीश थोपटे यांनी प्लॅटवर कर्ज काढून कर्जाची रक्कम 18,50,000 रुपये भाऊसाहेब किवळे याला दिलं होतं. हे कर्ज भाऊसाहेब किवळे हे भरणार असं ठरलं होतं, परंतु कर्जाची रक्कम न भरल्यानं सतीश थोपटे यांनी पैसे मागण्यास सुरुवात केली. पैसे मिळत नसल्यानं सतीश थोपटे यांनी भाऊसाहेब किवळे यांना कर्ज भरले नसून त्याची कर्ज भरण्याची लायकी नाही असा मजकूर व्हॉट्सअॅप स्टेटसला ठेवला होता. त्याचा राग मनात धरून भाऊसाहेब किवळे यानं त्याच्या चार साथीदारांना पाठवून सतीश थोपटे याचा कोल्हेवाडी येथील घरासमोर 27 नोव्हेंबर रोजी दुपारी कोयत्यानं वार करून खून केला. लोकवस्तीत भरदिवसा हा गुन्हा घडला असल्यानं त्याचे गांभीर्य लक्षात घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याच्या दृष्टीनं पोलीस उपअधीक्षक पंकज देशमुख यांनी स्थानिक गुन्हे शाखेत सूचना केल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेचे दोन पथक तयार करून गुन्ह्याचा समांतर तपास सुरू केला. घटनास्थळावरील CCTV footage तपासण्यात आले. त्यात चार अनोळखी गुन्हेगार कोयत्यानं मारहाण करत असल्याचं निष्पन्न झाले. आरोपींची ओळख पटवण्याकरता बातमीदारांकडे संपर्क केल्यानंतर त्यातील एक आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार देवा लक्ष्मण तांबट हा असल्याचं सांगितलंय. त्या अनुषंगानं त्यांचा शोध घेत असताना चारही आरोपी खेड शिवापूर परिसरात असून ते कोल्हापूरकडे पळून जाण्याच्या तयारीत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. त्यानंतर पथकानं ताबडतोब कारवाई करत चारही आरोपींना पकडले. प्राथमिक चौकशीत त्यांनी गुन्हा केल्याचं निष्पन्न झालंय. पुढील तपासकामी आरोपींना हवेली पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. देविदास उर्फ देवा तांबट याच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल झाला.